अ, मित्रांनो नमस्कार. आज आपण नुजिवीडू सीड्स कंपनीचं आशा नव्वद अकरा या वाणाची पीक पाणी करत आहोत आणि या ठिकाणी अ, दत्तूभाऊ जे आहेत ते उपस्थित आहेत. भाऊ नमस्कार, तुमचं नाव?
दत्तात्रय तात्याराम खर्डे.
दत्तात्रय तात्याराम खर्डे साहेब आपल्या क- ठिकाणी उपस्थित आहेत आणि गाव तांबेवाडी कोल्हार या ठिकाणी आपण नुजिवीडू सीड्स कंपनीचं हे आशा वाण लागवड केलेलं पाहतोय. या ठिकाणी दुकानदार जे आहेत मातोश्री ॲग्रोचे संचालक पण आपल्याकडे उपस्थित झाले आहेत. भाऊ नमस्कार, तुमचं नाव?
किरण भाऊ सर.
किरण भाऊ आपल्याकडे उपस्थित आलेत. त्याचबरोबर एक सहकारी मित्र म्हणून शेतकरी पण आपल्या उपस्थित आहेत, प्रकाश भाऊ. प्रकाश भाऊ नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. प्रकाश सदाफळ.
प्रकाश भाऊ सदाफळ या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या सर्वांच्या समोर आपण आज या ठिकाणी नुजिवीडू सीड्स कंपनीचं आशा नव्वद अकरा या वाणाचं बोल काउंट केलेलं आहे. तर एका झाडाला किती बोंड मिळालेत?
एकशे चौदा पण.
एकशे आणि चौदा बोंड, बरोबर आहे सर?
एकशे चौदा अजून काही पात्या लागले अजून.
बरोबर आहे. आणखी सुद्धा किरण भाऊचं म्हणणं आहे की पाते आहे, झाड आपल्या समोर उभं आहे. या ठिकाणी झाड पण तुम्हाला दिसते. कंपनीचे सहकारी मित्र जे काही बाबुळके साहेब आहेत यांनी हे झाड पकडलेलं आहे आणि या झाडाला एकशे चौदा बोंड लागलेले आहेत. किती बाय कितीची लागवड आहे?
सा- साडेचार बाय सव्वा.
साडेचार बाय सव्वा फुटावर लागवड केलेली आहे. मित्रांनो, निश्चित पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नुजिवीडू सीड्स कंपनीचं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न आपल्याला पंचवीस क्विंटल पर एकर घ्यायचं असेल तर नुजिवीडू सीड्स कंपनीचा आशा नव्वद अकरा हा वाण लावायला हरकत नाही. लावायला पाहिजे का वाण?
नक्कीच लावायला.
प्रकाश भाऊ, कुठला वाण लावायचा आहे?
आशा नव्वद अकरा.
आशा नव्वद अकरा. किती पॅकेट लावणार पुढच्या वर्षी?
चौशे दहा.
दहा पॅकेट. धन्यवाद सर.